आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
विखे पाटील यांना महाराष्ट्र राज्याचं जलसंपादन मंत्रिपद व आपल्या सर्वांचे नेते आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांना नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघाचं आमदारपद व जिल्हा बँकेसाठी बेस्ट चेअरमन ऑफ the इयरचा पुरस्कार आणि हा सत्कार समारंभ आपण सर्वांनीच मोठ्या उपस्थिती, प्रेमाने आणि आशीर्वादाने आयोजन केलं आहे. यासाठी इथं उपस्थित असणारे सर्व व्यासपीठावरचे प्रमुख मान्यवर, प्रमुख पदाधिकारी, समोर बसलेले सर्व ज्यांनी या निवडणुकीमध्ये कर्डिले साहेबांना निवडून आणण्यासाठी रात्रंदिवस एक केला आणि या निवडणुकीच्या मैदानामध्ये कुठल्याच गोष्टीचा विचार न करता आपली पूर्ण शक्ती आणि ताकद पणाला लावली आणि हा विजय खेचून आणला, असे समोर बसलेले सर्वच आपल्या मतदारसंघातील व आपल्यावर प्रेम करणारे सर्व ज्येष्ठ मान्यवर, तरुण मित्र परिवार, महिला माता भगिनी, सर्व लाडक्या बहिणी, उपस्थित असणारे सर्वच उपस्थित मान्यवर, सर्वांचं मी प्रथमतः हार्दिक स्वागत करतो.
21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.